इवलासा शब्द, पण त्याचे कितीतरी अर्थ आणि ते देखील अगदी वेगवेगळ्या संदर्भातले. ही करामत कोणत्या शब्दाने केली आहे? हा सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. गंज हा मोठा जबरदस्त शब्द आहे. एवढासा दोन अक्षरी शब्द, पण कितीतरी वेगवेगळ्या अर्थांनी आपण तो वापरतो. काही सुपरिचित आणि काही अगदी अपरिचित. त्यातले काही अर्थ आज पाहू, बाकी राहिलेले नंतर कधीतरी. वापरात नसलेल्या लोखंडावर चढलेला गंज सगळ्यांनी पाहिला असेल. लोखंडच कशाला, वापरात नसल्याने काही लोकांच्या बुद्धीवरही गंज चढलेला असतो. हे दोन्ही गंज अगदी सुपरिचित. गावाकडच्या माणसांना आणखी एक गंज परिचयाची असेल, गवताची. या गंजचा अर्थ भारा, मोळी किंवा ढीग असा काहीसा होतो. पण ही स्त्रीलिंगी गंज म्हणजे ती गवताची गंज असा वापर करायचा. शहरात राहणाऱ्यांना गवताची गंज माहीत नसेल एक वेळ, पण दुसरा एक गंज त्यांच्या परिचयाचा असतो, बाजार या अर्थाचा. लातूरमध्ये गंजगोलाई नावाचा एक भाग आहे. हा एक भन्नाट प्रकार आहे. तिथे खरोखरच गोल आकाराचा बाजार आहे. सात आठ दिशांनी येणारे रस्ते आणि मध्ये भली मोठी मंडई. आणि पुण्यनगरीत तर चक्क गंजपेठ आहे. अवघ्या दोन अक्षरी शब्दाला इतके अर्थ, आणि ते देखील इतक्या विविध विषयांमधले आणि वेगवेगळ्या संदर्भांमधले. कमाल आहे की नाही? तुमच्या माहितीत गंज शब्द असलेली इतर कोणती ठिकाणं असतील तर ती सांगा, त्यांचे फोटोही टाका. आणि हो, तुमच्या लातूरकर किंवा पुणेकर मित्रांना टॅग करून हा व्हिडिओ शेअर करा. पण ही गंजकथा एवढ्यात संपलेली नाही. या गुणी शब्दाचे आणखीही काही अर्थ आहेत, ते आपण नंतर कधीतरी पाहू.